Hand down, hands up, hand down, hand down. तुम्हाला इथं समजलंच असेल की मुलं इथे खेळत आहेत. हाय हॅलो, मी मोनिका. आज काय झालं की मुलांना नवीन खेळ खेळायचा होता. म्हणजे डेली आम्ही कधी खेळ घेत नसतो, परंतु मी त्यांना सांगितलं तुमचा ज्याचा अभ्यास लवकर होणार ना त्यांना खेळण्यामध्ये सहभागी करून घेणार आणि ज्यांचा होणार त्यांना घरी पण लवकर पाठवणार. मग मुलांनी काय केलं, त्यांचा अभ्यास पटापट कंप्लीट केला आणि मग आम्ही खेळायला सुरुवात केली. मग हँड डाऊन हँड्सअप हे खेळल्याच्या नंतर हा एका मला मुलांनी सांगितलं, दीदी आपण असं खेळ खेळू शकतो. मग हा खेळण्यामध्ये त्यांची खूप उत्सुकता होती, कारण प्रत्येकाचा नंबर येण्यासाठी प्रत्येकाला वाट पाहावी लागत होती आणि जेव्हा वाट पाहायला लागते तेव्हा त्यांना कधी माझा नंबर येतो, कधी माझा नंबर येतो आणि मी कधी खेळतो असं त्यांना होतं. आणि तुम्हाला असे video बघायला आवडतील का हे नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला नक्की विसरू नका. आणि video कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.